नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही डिलिशियस मिल्क पुडिंग बनवणार आहोत. तर ही मिल्क पुडिंग किंवा Rusk पुडिंगही तुम्ही म्हणू शकता. बनवण्यासाठी खूप कमी साहित्य लागतं, सगळ्यांच्या किचनमध्ये जवळपास ते अवेलेबल असतंच. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे जी चाचणी आहे ती माझी आधीचीच शिल्लक होती म्हणून मी तिचाच वापर करणार आहे. तुमच्याकडे जर नसेल तर फ्रेश बनवून घ्या. 1 कप साखर आणि अर्धा कप पाणी टाकून चाचणी बनवून घ्या. तर ही चाचणी मी फ्रीजमध्ये ठेवली होती, त्यामुळे थोडीशी घट्ट झाली आहे म्हणून थोडंसं पाणी ॲड केलं आहे आणि फक्त थोडंसं गरम करणार आहे, कारण चाचणी आधीच बनलेली आहे. जर तुम्ही चाचणी फ्रेश बनवणार असाल तर आपण जशी गुलाबजामुला बनवतो त्याच टाईपची चाचणी बनवायची आहे. तर आता चाचणी गरम झाली आहे, हिला आपण साईडला ठेवूयात. तर मी इथे जवळपास एक मोठा कप एवढं दूध घेतलं आहे. तर आधी यातलं मी थोडंसं दूध ठेवून घेणार आहे, पण परत मला दूध कमी वाटलं म्हणून मी ॲड केलं. तर जवळपास जेवढं 1 कप पूर्ण भरून आहे तेवढंच दूध आहे. या दुधामध्ये मी 2 चमचे साखर टाकली आहे आणि 1 चमचा कंडेन्स मिल्क टाकणार आहे. तर तुमच्याकडे कंडेन्स मिल्क नसेल तर फक्त साखर टाका 3 चमचे एवढी. तर साखर विरघळेपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर इथे आज मी कस्टर्ड पावडरचा वापर करणार आहे. तुम्ही हवं तर कॉर्नफ्लोअर किंवा आरारूट जे असतं त्याचाही वापर करू शकता. आता कपामध्ये जे आपण सुरुवातीला थोडंसं दूध शिल्लक ठेवलं होतं त्यामध्ये मी 1.5 चमचा कस्टर्ड पावडर टाकणार आहे आणि गुठळ्या न होऊ नयेत म्हणून आधीच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे नॉर्मल रूम टेम्परेचरवरचंच दूध आहे. गरम दुधात जर तुम्ही कस्टर्ड पावडर किंवा कॉर्नफ्लोअर टाकलं तर त्याच्या गुठळ्या होतात, त्यामुळे नेहमी अशा पद्धतीने आधी मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर गरम दुधामध्ये ते ॲड करायचं. असं केल्याने एक पण गुठळी होणार नाही. आता कस्टर्ड पावडरला आपल्याला थोडंसं कुक करून घ्यायचं आहे. तर चमच्याच्या साईडला तुम्ही बघू शकता आता सध्या तरी दुधाची लेअर बनत नाही आहे, पण थोडंसं कॉर्नफ्लोअर कुक झालं की दुधाची लेअर मागच्या साईडला बनेल. तर इथे तुम्ही बघू शकता चमच्याच्या मागच्या साईडला आता हलकीशी दुधाची लेअर बनते. तर या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे, नाहीतर ते खूप जास्त घट्ट होईल. तर हे आता साईडला ठेवूयात आणि पुढची स्टेप करूयात. तर असं थोडंसं पसरट असणारं कुठलंही भांडं किंवा तुम्ही कंटेनर वापरू शकता. तर इथे मी हल्दीरामचे Rusk वापरत आहे. सुरुवातीला आपल्याला रस्कची एक लेअर बनवून घ्यायची आहे आणि जिथे जागा शिल्लक राहिली आहे तिथे रस्कचे तुकडे करून ॲड करायचे, जेणेकरून कट करताना आपल्याला हे व्यवस्थित कट होईल. आणि त्यावरती जो शुगर सिरप आहे त्याची एक लेअर टाकायची आहे आपल्याला. तर ही चाचणी किंवा कस्टर्ड मिल्क टाकत असताना दोन्हीही गरम हवं आहे, तेव्हाच ते रस्कमध्ये चांगल्या प्रकारे सोक केला जाईल. तर आता दुसरी लेअर पण आपल्याला रस्कची ठेवायची आहे आणि सेम तीच प्रोसेस रिपीट करायची आहे. तर आता जे आपण 1 कप दुधापासून कस्टर्ड बनवले ते एवढं या रेसिपीसाठी पुरे होतं, पण जर तुमचं जास्त झालं तर कस्टर्डपासून तुम्ही नेक्स्ट डेला फ्रूट कस्टर्ड वगैरे बनवू शकता, ते काही तुमचं वाया जाणार नाही.
ही मिल्क पुडिंगची रेसिपी खूप सोपी आहे आणि लवकर पण बनते. तर कधी सणाला जसं की आता रक्षाबंधन वगैरे आहे किंवा काही स्पेशल ओकेजन असेल, पाहुणे येणार असेल तर त्यावेळी तुम्ही हे बनवू शकता. सोपी रेसिपी आहे, खूप जास्त काही अवघड नाही आणि लवकर बनते. तर आता इथे बघा एवढं कस्टर्ड मला पुरेसं झालं होतं. आता हे कस्टर्ड सगळं टाकून झाल्यावर आपल्याला याला एखाद्या कपड्याने किंवा क्लिंज रॅपने 1 तास सेट होऊ द्यायचं आहे आणि वरतून गार्निश करण्यासाठी ड्रायफ्रूट्स आपल्याला चॉप करून घ्यायचेत. त्या ड्रायफ्रूट्समध्ये आज मी फक्त काजू आणि बदाम घेतलेत, कारण पिस्ता घरी नव्हते, तर तुम्ही पिस्ता पण घेऊ शकता, अजून जास्त छान दिसत आहे त्याने. आणि ड्रायफ्रूट्सला मी हलकंसं ड्राय रोस्टच करून घेणार आहे, तुपात वगैरे नाही, फक्त हलकंसं गरम करून घेणार आहे, त्याचं क्रिस्पीनेस वाढावं म्हणून. तर आता मी इथे क्लिंज रॅपने याला 1 तास सेट होण्यासाठी रॅप करून ठेवणार आहे. तुम्ही इथे असेल तर एखादी मोठी प्लेट किंवा कपडाही झाकून ठेवू शकता, जेणेकरून काय होईल, हे सगळं गरम आहे, मॉइश्चर येईल आणि Rusk सॉफ्ट बनतील. तर आता इथे ड्रायफ्रूट्स रोस्ट करून झालेत आणि वरून मी चांदीचं जे वर्क असतं ते लावणार आहे, ते ऑप्शनल आहे आणि बऱ्याच जणांना ते नॉन व्हेजिटेरियन वाटतं पण ते व्हेजिटेरियनच असतं, तर ते ऑप्शनल आहे. तुम्हाला जर लावायचं असेल तर लावा, नसेल तर स्किप करा. तर इथे 1 तासानंतर हे चांगलं सेट झालं आहे आणि रस्कनी जे कस्टर्ड मिल्क आहे ते थोडंफार ॲब्झॉर्ब पण केले. आता वरतून जे ड्रायफ्रूट्स आपण चॉप करून ठेवले होते ते भरपूर प्रमाणात टाकून घ्यायचे आणि चांदीचं जे वर्क आहे ते मी लावून घेणार आहे. स्वीट आयटम्सवरती हे चांदीचं वर्क खूप जास्त टेम्पटिंग दिसतं. मी तर ही पुडिंग रात्रीच्या वेळी बनवली होती म्हणून मी ती रात्रभर फ्रीजमध्ये सेट होऊ दिली. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही फक्त 4 ते 5 तास ठेवलं तरीही चालेल. आता इथे मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळची क्लिप दाखवते. तर मस्त आपली मिल्क पुडिंग बनून तयार आहे. साईडनी बघितलं तर लेयर्स पण खूप छान दिसत आहेत. आता मी तुम्हाला कट करून दाखवते. तर नक्कीच तुमच्याही तोंडाला पाणी आलं असेल तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की बनवा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या छान सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.